तिकडे बारामती मतदारसंघावरून अजित पवार गट आणि सुप्रिया सुळेंमध्ये सामना रंगणार असल्याची चर्चा नेहमीच होते. याबाबत अजित पवारांना विचारलं असता बारामतीत कोण कुणामुळे निवडून आलंय ते निवडून आलेले आहेत ही आलेल्यांनाही माहिती असल्याचा टोला लगावलाय. तर लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्या विरोधात कुणीतरी लढायलाच हवं असं आव्हान सुप्रिया सुळेंनी दिलंय.
निवडून येणाऱ्यालाही माहिती आहे कोण कुणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती कोण कुणामुळे निवडून आलंय.
मी तुम्हाला खरं सांगू, पंधरा वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांनी जे प्रेम विश्वास मला दिला, अंतःकरणातून मी त्यांच्या आयुष्यभर त्यांची आभारी राहीन. आणि त्याचबरोबर कोणीतरी विरोधात लढणारच, ही आमच्यासाठी लोकशाही. दिल्ली दरबारी दडपशाही असेल, पण आमच्यासाठी लोकशाही आहे. त्यामुळे कोणीतरी लढलंच पाहिजे माझ्या विरोधात, असा माझा आग्रह राहील.